तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
जळगाव जामोद ता जळगाव जामोद जी बुलढाणा शहरातील राणी पार्क परिसरातील रस्त्यांची अवस्था दिवसेंदिवस बिकट होत असून नागरिकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत आहे. रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी साचल्यामुळे शाळेत जाणाऱ्या लहान मुलांना तसेच वाहनधारकांना त्रास होत आहे. या पार्श्वभूमीवर स्थानिक नागरिक व शिवसेना पदाधिकाऱ्यांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांकडे रस्ते दुरुस्तीची लेखी मागणी केली आहे. राणी पार्क रस्त्यांची दुरुस्तीची तातडीची गरज. नागरिकांनी सादर केलेल्या अर्जानुसार राणी पार्क परिसरातील विविध भागात रस्ते अत्यंत खराब अवस्थेत आहे. देवकी मार्ट ते अल्फरान शाळा, मेहबूब खान डायमंड यांचे घर ते डॉक्टर आदिल शेख यांचे घर, अर्पित दीक्षित यांचे घर ते मेहमुदिया मस्जिद, शेख अजीज यांचे घर ते मुन्ना पटेल यांचे घर, सय्यद मुश्ताक यांचे किराणा दुकान ते सय्यद जाफर यांचे घर, तसेच मजीद खान यांचे घर ते अजीज सर यांच्या घरापर्यंतचे रस्ते सर्वाधिक दुरवस्थेत असल्याचे नमूद केले आहे. स्थानिक नागरिकांनी सांगितले की या मार्गांवरून रोज शेकडो लोक ये जा करतात. विशेषतः अल्फरान शाळेत लहान मुले शिक्षण घेण्यासाठी जातात. खड्ड्यांमधील साचलेले पाणी व चिखलामुळे शाळेत जाणे धोकादायक ठरत आहे. नागरिकांच्या तक्रारी व मागण्या. अर्जदारांनी नगर परिषदेकडे स्पष्ट मागणी केली आहे की राणी पार्क परिसरातील सर्व रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करण्यात यावी. सध्या तरी रस्त्यांवर हार्ड OTM मुरूम टाकून तात्पुरती सोय करावी, जेणेकरून वाहतुकीस अडथळा येणार नाही. नागरिकांचे म्हणणे आहे की सध्या पावसाळ्यामुळे रस्त्यावरील खड्ड्यांमध्ये पाणी साचले असून अपघात होण्याची भीती वाढली आहे. यामुळेच मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर बनला आहे. लोकप्रतिनिधींचा पाठिंबा. या मागणीपत्रावर शिवसेना व युवासेना पदाधिकाऱ्यांनी स्वाक्षरी केली आहे. अर्जदारांमध्ये अशोक टावरी, जिल्हा उपप्रमुख तथा विदर्भ संपर्क प्रमुख, अमरावती विभाग, प्रतीक कळसकर, युवासेना शहर प्रमुख, शिवसेना जळगाव जामोद, तसेच सय्यद नाजीम, शाखा प्रमुख, युवासेना, शिवसेना जळगाव जामोद यांचा समावेश आहे. स्थानिक नागरिकांना यामागे लोकप्रतिनिधींचा सक्रिय सहभाग मिळाल्याने समस्या लवकर सुटेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. प्रशासनाचे लक्ष वेधले.
नागरिकांनी नगर परिषद मुख्याधिकाऱ्यांना दिलेल्या अर्जामध्ये स्पष्ट केले आहे की जर रस्त्यांची दुरुस्ती लवकर झाली नाही तर वाहतुकीची समस्या गंभीर बनेल. यामुळे सार्वजनिक आरोग्य व सुरक्षेला धोका निर्माण होईल. नगर प्रशासनाने नागरिकांच्या तक्रारींची दखल घेऊन तातडीची उपाययोजना करणे आवश्यक असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. राणी पार्क परिसरातील रस्त्यांची दुरवस्था ही केवळ पायाभूत सुविधांची समस्या नसून ती थेट विद्यार्थ्यांच्या व नागरिकांच्या सुरक्षिततेशी निगडीत आहे. त्यामुळे नगर परिषद प्रशासनाने या समस्येवर त्वरित उपाययोजना करणे अत्यावश्यक ठरते. आता नागरिकांचे डोळे नगर परिषदेच्या प्रतिसादावर खिळले आहेत. JALGAON UNNATI NEWS साठी राजिक खान, शहर प्रतिनिधी यांची बातमी.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो JALGAON UNNATI NEWS.